एलॉन मस्क हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? वेगवान इलेक्ट्रिक कार्स, मंगळावर जाणारी रॉकेट्स आणि आता जागतिक राजकारणातली वादळं. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की ज्या एका व्यक्तीने एका पाठोपाठ एक उद्योग बदलून टाकले, तीच व्यक्ती आज जगभरातल्या चर्चेच्या केंद्रस्थानी का आहे? सगळी सुरुवात झाली एका प्रचंड मोठ्या स्वप्नाने. मंगळावर, हो, मंगळावर मानवी वस्ती स्थापन करण्याच्या ध्येयाने त्यांनी SpaceX सुरू केली. आणि पुन्हा वापरता येणारी रॉकेट्स बनवून तर त्यांनी अंतराळ प्रवासाची सगळी गणितच अक्षरशः बदलून टाकली. या धाडसी प्रयत्नांमुळे आणि Teslaच्या अविश्वसनीय यशामुळे ते जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आणि या संपत्तीने त्यांना जागतिक अर्थव्यवस्थेवर प्रभाव टाकण्याची एक अशी ताकद दिली जी यापूर्वी क्वचितच कोणाकडे होती. पण संपत्ती आणि तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन मस्क एक राजकीय शक्ती म्हणून उदयास आले आणि त्यामुळे समाजात दोन स्पष्ट गट पडले. एकीकडे त्यांचे कट्टर समर्थक, तर दुसरीकडे त्यांचे तितकेच मोठे विरोधक. त्यांचे निर्णय, त्यांची मतं, प्रत्येक गोष्ट वादाचा विषय बनली. तर मग खरा प्रश्न हाच आहे की तंत्रज्ञानाच्या जगात एक नायक म्हणून ओळखली जाणारी ही व्यक्ती जागतिक राजकारणाच्या पटावर इतकी वादग्रस्त खेळाडू कशी बनली? चला, हाच प्रवास आज उलगडून पाहूया.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्यापासून आणि पहिल्या यशापासून. प्रिटोरिया ते सिलिकॉन व्हॅली.
ही टाईमलाईन त्यांच्या यशाची कहाणीच सांगते. 1989मध्ये ते कॅनडात आले आणि 1995मध्ये त्यांनी आपला भाऊ किम्बलसोबत Zip2 नावाची कंपनी सुरू केली. ती विकून त्यांनी X.com सुरू केलं, जे पुढे जाऊन बनलं PayPal आणि 2002मध्ये ईबेने PayPal तब्बल 1.5 अब्ज डॉलर्सना विकत घेतलं. इथूनच खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
आणि हा आकडा बघा, पेपालच्या विक्रीतून सगळे कर कापून मस्क यांना वैयक्तिकरित्या मिळाले होते 175.8 दशलक्ष डॉलर्स. ह्याच पैशातून त्यांच्या पुढच्या सर्वात धाडसी योजनांना बळ मिळालं.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे, तंत्रज्ञान साम्राज्याची उभारणी. इथे त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं कार आणि रॉकेट्सवर. SpaceXची सुरुवात अजिबात सोपी नव्हती. ध्येय होतं स्वस्त आणि पुन्हा वापरता येणारी रॉकेट्स बनवणं. पण पहिले तीन प्रयत्न अयशस्वी ठरले. कंपनी बंद पडण्याच्या मार्गावर होती. त्यांच्याकडे फक्त शेवटच्या एका प्रक्षेपणापुरतेच पैसे उरले होते. पण 2008 मधला तो चौथा प्रयत्न यशस्वी ठरला आणि त्यानंतर त्यांना नासाकडून 1.6 अब्ज डॉलर्सचं मोठं कंत्राट मिळालं, ज्यामुळे कंपनी वाचली.
दुसरीकडे 2008मध्ये Teslaचे CEO झाल्यावर त्यांनी इलेक्ट्रिक कारच्या जगात क्रांतीच घडवली. हा चार्ट बघा. ही उंच इमारत म्हणजे Tesla. त्यांनी पारंपरिक कंपन्यांना किती मागे टाकलं हे यातून अगदी स्पष्ट दिसतं. 2021मध्ये तर कंपनीचं बाजार भांडवल 1 ट्रिलियन डॉलर्सच्याही पुढे गेलं होतं.
आता तिसरा भाग, जागतिक व्यासपीठ मिळवणे. इथे मस्क यांनी मोर्चा वळवला टाउन स्क्वेअरकडे.
आणि ह्याची सुरुवात झाली ह्या एका साध्या ट्विटमधून. मी एक प्रस्ताव दिला. 14 एप्रिल 2022 रोजी मस्क यांनी ट्विटर विकत घेण्याचा प्रस्ताव दिला आणि त्यानंतर जे घडलं त्याने संपूर्ण सोशल मीडियाचं जग ढवळून निघालं. ट्विटर ताब्यात घेतल्यानंतर मस्क यांनी मोठे आणि वादग्रस्त बदल केले. हे बघा, संपूर्ण भाषण स्वातंत्र्याच्या नावाखाली नियम शिथिल केले, व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे त्या ब्लूटिकसाठी पैसे आकारायला सुरुवात केली, हजारो कर्मचाऱ्यांना काढलं आणि शेवटी नावच बदलून ठेवलं एक्स. या बदलांमुळे प्लॅटफॉर्मवर द्वेषपूर्ण भाषणात वाढ झाल्याचे आरोपही झाले. चौथा भाग, राजकारणाकडे वळण, म्हणजे देणगीदारापासून ते थेट डीसीमध्ये. डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात मस्क यांना अध्यक्षीय वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी अर्थात डीओजीईची स्थापना झाली. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारी खर्च कमी करणं. पण हा निर्णय खूपच वादग्रस्त ठरला. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत एक मोठा वाद निर्माण झाला तो ट्रम्प यांच्या शपथविधी समारंभात. त्यांच्या एका हावभावाला अनेकांनी नाझी सलाम समजलं, ज्यामुळे त्यांच्यावर जगभरातून टीका झाली. मस्क यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावत याला एक जुनाट हल्ला म्हटलं.
प्रशासनातून बाहेर पडल्यानंतर मस्क आणि ट्रम्प यांच्यात जाहीर वाद सुरू झाला आणि या वादाचा कळस गाठला तो मस्क यांच्या या स्फोटक ट्विटमुळे, ज्यात त्यांनी ट्रम्प यांचा संबंध थेट जेफ्री एप्स्टाईनशी जोडला. यानंतर दोघांमधले संबंध पूर्णपणे बिघडले. आणि आता शेवटचा भाग, ध्रुवीकरण करणारी व्यक्ती, ऑलिगार्क की नवोन्मेषक? सार्वजनिक चर्चा, उद्योग, सोशल मीडिया आणि सरकारी धोरणांवर असलेल्या त्यांच्या प्रचंड प्रभावामुळे अनेकजण त्यांना आता अमेरिकन ऑलिगार्क असं म्हणू लागले आहेत. ऑलिगार्क म्हणजे अशी व्यक्ती जिच्या हातात अमाप संपत्ती आणि राजकीय शक्ती एकवटलेली असते आणि ती त्याचा वापर आपल्या फायद्यासाठी करते. हा चार्ट त्यांच्या राजकीय प्रवासातला बदल स्पष्टपणे दाखवतो. इथे पाहता येईल, पूर्वी दोन्ही पक्षांना देणग्या देणारे मस्क 2022 नंतर प्रामुख्याने रिपब्लिकन पक्षाकडे झुकले आणि 2024च्या निवडणुकीत ते डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा देणारे सर्वात मोठे वैयक्तिक देणगीदार बनले. तर मग शेवटी प्रश्न हा उरतो की एलॉन मस्क यांचा अंतिम वारसा काय असेल? ते एक महान नवोन्वेषक म्हणून ओळखले जातील, ज्यांनी मानवाच्या भविष्याला दिशा दिली, की एक प्रभावशाली ऑलिगार्क म्हणून, ज्यांनी आपल्या संपत्ती आणि ताकदीचा वापर राजकारणावर प्रभाव टाकण्यासाठी केला? या प्रश्नाचं उत्तर येणारा काळच ठरलेल.